नगर तालुक्यातील इमामपूर ग्रामपंचायतीत झालेल्या गैरव्यवहाराप्रकरणी संबंधितांवर तातडीनं फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यासाठी ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनातच उपोषण केलं. नगर तालुक्यातील इमामपूर ग्रामपंचायतीत झालेल्या गैरव्यवहार प्रकरणी तातडीनं गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी इमामपूरच्या ग्रामस्थांनी सोमवारी जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वजित माने यांच्या कार्यालयातच घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं.
पाठीशी घालणाऱ्या शिवाचं करायचं काय? महाआघाडीचं करायचं काय? भ्रष्टाचाराला पाठीशी घालणाऱ्या शिवाचं करायचं काय? सरपंचावर कारवाई. पाठीशी घालणाऱ्या शिवाचं करायचं काय? भ्रष्टाचाराला पाठीशी घालणाऱ्या शिवाचं करायचं काय? सरपंचावर कारवाई. महाआघाडीचं करायचं काय?
गणेश आवारे, ईश्वर जरे, उद्धव मोकाटे, आबा मोकाटे, सोमनाथ टिमकरे, दामोदर आवारे, भाऊसाहेब साळवे, जगन्नाथ आव्हाड, विजयवाणी, मारुती मोकाटे, पांडुरंग पाटोळे, दादू मेजर, रामभाऊ जरे, प्रशांत जरे, सखाराम टिमकरे यांच्यासह ग्रामस्थांनी आंदोलन केलं. इमामपूर येथील ग्रामपंचायतीच्या वतीनं केलेल्या चौदाव्या वित्त आयोगातील कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि अनियमितता झालेली आहे. गावातील राधाकिसन बाबूराव आवारे यांनी दिलेल्या तक्रारीवरून झालेल्या चौकशीत ते सिद्ध झालं आहे. त्यामुळे संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी आंदोलकांनी केली.
आम्ही सर्व ग्रामस्थ शिवच्या दालनासमोर जे आंदोलन करीत आहे, या चौदा वित्त आयोगातून जे अनियमितता आढळून आलेली आहे त्या दोषीवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. या महाआघाडीने, भ्रष्टाचारी महाआघाडीने शनिवारी जे आंदोलन केलं आणि जी ऑर्डर कॅन्सल केली, त्यांनी एकदा गावात येऊन पाहणी करावी. गावाची काय परिस्थिती आहे, मराठवाड्यापेक्षाही परिस्थिती वाईट झालेली आहे. वीस किलोमीटर सिटीपासून असलेल्या गावात दोन दोन किलोमीटरवरून पाणी आणण्याची वेळ येत आहे. गावापासून एक किलोमीटर टँकर खाली होतात. रस्त्याची दुरवस्था झाली आहे. डांबरीकरण मुरमीकरण करण्यात आलेलं आहे, तरी यांनी पाहणी करण्यात यावी. तात्काळ यांच्यावर गुन्हे नोंदण्यात यावेत. जो टाकीचा भ्रष्टाचार झाला आहे त्याला रंगरंगोटी करून त्याचं बिल काढण्यात आलेलं आहे. तसेच जी I pipe टाकून पी एस सी पाईप टाक टाकण्यात आलेले आहेत. ग्रामपंचायतला गाडी नसताना ड्रायव्हरचे पगार काढण्यात आले आहे. त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मी ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतो. आणि जे कारवाई झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही. जे शिवसेनेने महाआघाडीने कर्डिले साहेबांच्या नावाचा उपयोग करून इथं आरडाओरडा केला, आम्ही साहेबांना ओळखितो, कदाचित कर्डिले साहेब आम्हाला ओळखतही नसतील. आम्ही सर्वसामान्य ग्रामस्थ आहेत, तरी आमची एवढीच मागणी आहे की तात्काळ यांच्यावर कारवाई होण्यात यावी.
जिल्हा परिषदमध्ये हैदोस घातला. इमामपूर गावातील सरपंच वर जी कारवाई झाली होती त्याच्या विरोधात ती कारवाई रद्द करण्याला शिवांना भाग पाडलं, त्याचा मी सर्वप्रथम धिक्कार करतो. पक्ष म्हणून घेता आणि भ्रष्टाचारांना पाठीशी घालता.
गावामध्ये जुन्याच टाकीला रंगरंगोटी करून दोन लाख रुपयाचा भ्रष्टाचार या मंडळींनी केला. त्यांना वाचवण्याचं काम ही महाआघाडी करीत आहे. महाआघाडी अशा मी स जे जे महाआघाडीचे जे जिल्हा परिषद सदस्य आहेत शिवणकडे अशी मागणी करणार आहे, यांच्या सगळ्यांच्या गटातल्या भ्रष्टाचाराची यांनी सखोल चौकशी करावी आणि मग सगळ्यांना कळेल कसं असतं. इमामपूरमध्ये चौदा विभागातल्या पाईपलाईन आणि टाकीमध्ये टाकीच्या कामात जो भ्रष्टाचार केला त्याला ते जे जे दोषी आहेत अहवालामध्ये, हा अहवाल शिवणीच नियुक्त केलेल्या समितीने दिलेला आहे. जे जे दोषी आहेत त्यांच्यावर तात्काळ फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे असे मी आम्ही या आजच्या आंदोलनाच्या निमित्तानं मागणी करतो. आणि जर अशी कारवाई जर त्यांनी केली नाही, ती कारवाई जर तर आम्ही या ठिकाणून उठणार नाही असं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने तो सांगतो. ग्रामस्थ म्हणून आलो, आम्ही कुठल्याही पक्षाचे नाही आहे, आम्ही कुठल्याही पक्षाचे पदाधिकारी नाहीत. आम्ही फक्त गावात चालेल आम्हाला समजलंय सगळ्यांना का इथं इथं आम्हाला दिसतंय ते पाईपलाईन टाकताना लोखंडी पाईप दाखवून पीव्हीसी पाईप टाकले, टाकी जुनीच होती पहिली, तिलाच रंगरंगोटी केली, आम्हाला दिसतंय. त्या या सगळ्या कारणावरून आम्ही इथं आलो.
प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.